नमस्कार, तर आपण बघूया सोयाबीनचे बाजारभाव. त्याचप्रमाणे बघूया सोयाबीनचे बाजारभाव पुढच्या महिन्यात कसे राहू शकतात, अंदाज आपण या ठिकाणी बघणार आहोत. एकंदरीत बघितलं तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव जे आपल्याला मागच्या काही दिवसापासून जे आहे याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी बघा, जास्तीत जास्त 4225 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव पाहायला मिळत आहे. 2 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी बाजारभाव थोडीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 4275 कमीत कमी बाजारभाव गेलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयापेंड्याची आवक, त्याचप्रमाणे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मागणी जी आहे सोयाबीनला सध्या एक समप्रमाणात पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे विविध बाजार समित्यांमध्ये बाजारभाव एक 4500च्या दरम्यान आहे. आवकसुद्धा दररोज येत आहे, मात्र थोड्याफार प्रमाणात येत आहे. तुम्ही उदगीरमध्ये बघा, बाजारभाव जे आहे ते थोडे थोडे वाढत आहे, समप्रमाणात थोडे थोडे वाढत आहे. बाजारभाव आणखीन वाढण्याची गरज आहे. बाजारभाव कमीत कमी जे आहे कमीत कमी 6000 पाहायला.